नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दाक्षायणी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याच्या पिठापासून आणि
उपवासाचा मेदूवडा बनवणार आहोत.
हे बटाटे आपण असे खिसून घ्यायचे आहेत. बटाटे खिसल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचे भरड, साबुदाण्याचं पावडर आणि मीठ टाकलं, दही टाकलं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यात थोडंसं अरारोट पावडर टाकायचं. अरारोट पावडर टाकल्यानंतर याला पूर्ण मिक्स करायचं. असा उंडा तयार होते तो. असा नरम उंडा तयार झाल्यानंतर थोडं थोडं असं बॉल तयार करायचा. गोल गोल बॉल तयार केल्यानंतर थोडा पाण्याचा हात घेऊन असं याला होल पाडायचं. अशी रिंग बनवायची याची. अशी गोल रिंग तयार करायची आणि या उंड्याच्या सर्व अशा गोल रिंग तयार करून घ्यायच्या. हे आपण असे सर्व मेदूवडे तयार करून घेऊया. आणि यात पॅन ठेवले, त्यात टाकलेलं आहे तूप. आता हे तेल तापले आपलं, सॉरी, हे तूप गरम झालेलं आहे. यात मेदूवडे आपण एक एक सोडूया. जेवढे एका कढईमध्ये मावतील तेवढे टाकायचे. थोडंसं गॅस फुल करूया आपण. आता याची साईड बदलून घेऊया आपण. हे असे सोनेरी कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचे. हे बघा किती छान कलर आलेला आहे त्याला.
अगदी असे सॉफ्ट झालेले आहेत ते. हे असे आपण सर्व मेदूवडे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला याच्यामध्ये जर अरारोट पावडर नको असेल तर तुम्ही साबुदाणा पीठसुद्धा टाकू शकता. आता आपण चटणीसाठी या दह्याची चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: खोबऱ्याचा किस, हिरवी मिरची थोडीशी, थोडं शेंगदाण्याचं कूट, थोडे चवीनुसार साखर, चवीनुसार थोडंसं मीठ, एक वाटी दही. आता हे मिक्सरमधनं फिरून घेऊया. ही आपली अशी चटणी झाली तयार मेदूवड्यासोबत खाण्यासाठी. तुम्हाला थोडे पातळसर पाहिजे असेल तर त्यात तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता किंवा दही टाकू शकता. याची आपण काढून घेऊया. आपल्या आवडीनुसार पातळसर किंवा घट्ट आपल्याला पाहिजे तसे आपण त्यात दही किंवा पाणी टाकू शकतो. आता याला थोडंसं आपण डाळिंबाच्या दाण्याने डेकोरेट करूया. झाले आपले उपवासाचे मेदूवडे तयार. करून बघा, खाऊन बघा, मस्त रहा, मस्त खा. आणि माझ्या दीदीला तर खूपच आवडतात हे. ती प्रत्येक पदार्थ आवडीने खाते. धन्यवाद.